नमस्कार मित्रांनो, कामगार योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. कामगारांनो, आपापले प्रश्न मांडा. आत्तापर्यंत तुम्हाला काय काय अडचणी आलेल्या आहेत त्या विषयावर आपण आज बोलणार आहे. लाईव्ह कमेंट बॉक्समध्ये आपले उत्तर सांगायचे, प्रश्न मांडायचे. कमेंट्स बॉक्समध्ये आपले प्रश्न मांडा, कामगार योजनेसंदर्भात उत्तरे मिळतील. कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न मांडा मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न मांडा. कामगार योजनेविषयी आपल्याला परिपूर्ण असे अपेक्षित उत्तरे मिळतील. चला कामगार मित्रांनो, ऑनलाईन या. कोणाचे काही अडचणी असतील तर आपण विचारू शकता. कामगार योजनेविषयी आपण प्रश्न विचारू शकता.
काय काटा मारला का?
आपली कुठची अडचण असेल त्या विषयावर आपण आज बोलणार आहे. शिष्यवृत्ती झालं,
चालले म्हणजे
त्याच्यानंतर नवीन कामगारची नोंदणी चालू आहे किंवा नाही,
पाय हा तू दे मग ती तार इकडे येईल दे.
रिन्युअलची सध्या काय परिस्थिती, कार्ड रिन्युअल कधी करायचे, काय करायचे, त्या विषयावर काय आहे का नाही, या विषयावर आपण आज बोलणार आहे.
तो तुला नाही ना दे
तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न मांडा आणि त्या विषयात मिळवा.
दे.
होतकरू कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे मी.
महाराष्ट्र राज्य.
कामगार योजने
आपण दर रविवारी लाईव्ह येत असतो. ऑल महाराष्ट्रामध्ये आपले असलेले एकमेव चॅनल आहे जे पूर्णपणे कामगारांना सहकार्य करते. आपण आपले मत मांडू शकता कमेंट बॉक्समध्ये.
तुला मारू का? चुप. पहिलं मी चला चला.
कमेंट बॉक्समध्ये या मित्रांनो, तुम्ही बोलला तर मला पुढे बोलता येईल. Hi, hello.
दादा दादा, त्याच्या डोळ्याला टाकून
Hi sir, hello, बोला सर.
मारू आपण मारू का आपण तुला?
हाय सर, बोला, काय प्रश्न आहे तुमचा?
चला माऊलीचं पाहूया. तर उलट्या हातावर चालणार हळू.
लाईव्ह चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे सर. कामगार योजनेविषयी तुम्ही विचारू शकता सर. लाईव्ह चॅटमध्ये या लवकरात लवकर. नमस्कार, कामगार योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपले मत मांडू शकता तुम्ही. येस, नवीन बांधकाम कामगार नोंदणी केली आहे, अजून मंजुरी मिळाली नाही. कधी केली होती सर तुम्ही नवीन बांधकाम नोंदणी? साधारण किती दिवस झाले त्या गोष्टीला आणि कोणाकडे केली होती? नवीन बांधकाम योजना ही आता सध्या नोंदणी चालू आहे, मग तुम्ही कुठे आणि कधी केली होती? किती वेळ झाला साधारण? एजंट थ्रू केले होते की आपल्या सेतू कार्यालयामध्ये केले होते, हे पण सांगा. अजून मंजुरी मिळाली नाही. कुठे केली होती तुम्ही मग कामगार नवीन नोंदणी?
27/11/2025 सेतू सुविधा केंद्रामध्ये. कुठल्या केंद्रामध्ये गिरीश सर? तालुका केंद्रामध्ये का जिल्हा केंद्रामध्ये? कुठला जिल्हा, तालुका? नमस्कार. आपले प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, लाईव्ह चॅटमध्ये मांडू शकता. आपण नवीन नोंदणी आणि शिष्यवृत्तीबद्दल बोलणार आहोत. सर्व कामगारांनी लाईव्हमध्ये या.
थांब रे. बाबा, मला सुसू करून येऊ दे.
बुलढाणा तालुका देऊळगाव.
तू लावलं तर लय मारेल मी तुला.
हा दादा, बुलढाण्याचा असा प्रॉब्लेम आहे, सध्या साईट स्लो असल्यामुळे कामगारांची नवीन नोंदणी जी आहे ती थोडी रखडलेली आहे, ते काम स्लो होत आहे दादा, त्यामुळे कदाचित उशीर होत असेल. OTP आला आहे का तुम्हाला? आमच्या कामगार योजना या ऑफिसमधून तुम्हाला OTP आला आहे का?
थांब आता. चल बाजूला.
नाही. OTP आल्यानंतर तुम्हाला एक अपॉइंटमेंट लेटर मिळेल. ते लेटर घेऊन आणि जो 90 दिवसाचा जो दाखला आहे तो घेऊन, ते अपॉइंटमेंट लेटर आणि 90 दिवसाचा दाखला तो घेऊन तुम्हाला आपल्या जे तालुक्याचं जे कामगार ऑफिस असतं तिकडे व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. त्यानंतर अप्रुव्हल होईल तो. त्यानंतर फॉर्म अप्रुव्हल झाल्यानंतर तुमचे आरोग्य तपासणी होईल. त्यानंतर तुम्हाला कामगार कार्डचं स्मार्ट कार्ड इश्यू केलं जाईल.
जिल्हा कामगार ऑफिसमधून, बुलढाण्यामधून व्हेरिफिकेशन झाले आहे. मग तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता ना सर, ऑनलाईन चेक करा, कदाचित पेंडिंग असू शकतो किंवा मग तुमचं कार्ड ॲक्टिव्ह पण झालेलं असेल किंवा तुम्हाला कॉल वगैरे तुम्ही उचलला नसेल, सेतू कार्यालयामधून जो फोन येतात ते उचलला नसेल तुम्ही ऑनलाईन चेक करा, ऑनलाईन चेक करा तेव्हा समजेल तुम्हाला. व्हेरिफिकेशन झाले असेल तर तुम्ही ऑनलाईन चेक करा, कदाचित पेंडिंग. आपल्या WSAच्या आपल्या ज्या कामगार योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून ते तुम्ही चेक करू शकता. तुमचा अर्ज मंजूर झाला का काय नेमकी काय झालं तो मराठीमध्ये मेसेज येत असतो. Okay ji, okay sir, okay sir.
माऊलीच phone आहे.
अजून कोणी नवीन कामगार असेल तर काही प्रश्न विचारू शकता,
हॅलो. हा, कोणता मोठा माऊली?
अजून प्रश्न विचारू शकता का कामगार बांधवांना?
अ हा साईखेडाचा.
तो माऊली,
हा,
तो माऊली.
युट्यूबलाच व्हिडिओ येते ना, लय फेमस आहे ना हा.
कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह चॅटमध्ये या आणि प्रश्न मांडा आपले मित्रांनो.
हा, लय फेमस आहे ना. खिचडीच बनवली, खिचडीच टाकते ग. तिकडे गेलो होतो 3 वाजता, ते मग भावाने 2 किलो चिकन आणलं होतं, ते स्वयंपाक केला, यांनी जेवण केलं.
पप्पा,
होती कोबीची भाजी, कांद्याची भाजी.
शेंगा फोडून दे.
शेंगाने मिरची भेटत ठेव,
मग शेंगा कुठं आहे?
मग तेच खाल्लं. ते भुके घेऊन जायला होतं, आम्ही काही जेवण करून नव्हतं जाईल.
मम्माकडून घे.
मम्मा, मम्मा, शेंगा दे मला.
कांद्याची भाजी केली होती, हे सकाळी पोहे बनवले होते, 3 वाजले जेवायला सकाळच्या पोह्यांना.
लाईव्ह चॅटमध्ये या कामगार मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे.
आता मस्त मसाले भात केला, त्यात गाजर टाकले, अजून तुला सांगते वाटाणे टाकले.
आपण प्रत्येक वेळेस लाईव्ह येत नसतो.
हा, शिमला मिरची नव्हती ना घरात.
15 मिनिट झालेले.
लय भारी लागते भातामध्ये.
पाठवलं नाही का बाबांनी फोटो तुला?
सर्व मित्रांचे स्वागत जॉईन झाल्याबद्दल. कामगार योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत होते.
हा मग येतच नव्हतं, लय रडत होता. ए, ठेव शामपुडीच्या ठेव.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लय रडत होता, येत नव्हता, त्याच्या स्कूटीवर खेळत होता.